शिंदे गटातील आमदार आणि मंत्र्यांची चड्डी बनियानवरील व्हिडिओ तुफान viral झालेत. मंत्री संजय शिरसाट यांच्या बेडरूममधील पैशांनी भरलेली बॅग आणि स्वतः शिरसाट बनियानवर असलेला व्हिडिओ समोर आल्यानंतर पत्रकार निखिल वागळे प्रचंड चिडले. एक शिरसाट आणि 12 भानगडी अशी हेडलाईनच वागळेंनी दिली. भाजपला आता शिंदेंची गरज नाही असंच दिसून येतंय. ईडीने पूर्ण शिंदे गटालाच नोटीस पाठवली पाहिजे. एकतर शिंदे गट जेलमध्ये जाईल नाहीतर भाजपमध्ये विलीन होईल. शिंदे गटाची निशाणी आता बनियानच केली पाहिजे. पत्रकार निखिल वागळेंनी संजय शिरसाटांची पोलखोल कशी केली तुम्हीच पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
हे शिरसाट आपल्या 72 मजल्यावरच्या घराविषयी किती डिंग मारत होते. पत्रकारांना नेऊन नेऊन हे आपलं वरळीचं घर दाखवत होते. अरे आलं कुठून इतकं अलिशान घर तुमच्याकडे? पैसे कुठून आणले? संजय शिरसाटांची प्रॉपर्टी नेहमीच वादग्रस्त राहिलेली आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये ज्यांच्या शपथपत्रामध्ये 1 कोटीची प्रॉपर्टी होती ती 5 वर्षानंतर 19 कोटीची होते कशी? 16 कोटीचं सोनं होतं त्यांच्याकडे, आता विकलेलं आहे. पण एवढे कोट्यवधी रुपये तुमच्याकडे आले कसे? तुमच्या मुलाकडे 65 कोटी रुपये आले कसे? हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि याचीच दखल घेऊन कोणीतरी तक्रार केली असेल. इन्कम टॅक्सने संजय शिरसाट यांना आता नोटीस पाठवलेली आहे. आपल्याला नोटीस आल्यावर त्यांनी अडकवलं श्रीकांत शिंदेना, पण खरं खोटं माहित नाही. श्रीकांत शिंदे म्हणतात मला काही नोटीस आलेली नाही, पण शिरसाट बोलून गेले की श्रीकांत शिंदेना पण नोटीस आली आहे. खरं तर इन्कम टॅक्स नोटिसा द्यायच्या आणि इन्कम टॅक्स रेड करायच्या तर eknath shinde यांच्या शिवसेनेच्या सर्व लोकांवर करावं लागेल, हे मी तुम्हाला सांगतो. मला गंमत वाटते एकनाथ शिंदेची. शिवसेना फोडताना असे असे नग त्यांनी गोळा केलेले आहेत, या नगांचे उपद्व्याप चालूच असतात. बघा, आधी संजय गायकवाडचा उपद्व्याप, बनियनवर कॅन्टीनवाल्याला मारलं, त्याआधी आणखीन कुणाचा उपद्व्याप, भरत गोगावले रस्त्यावर उतरून टायर जाळतायत, आणि हे संजय शिरसाट the great. मला तर एक गाव बारा भानगडी हा सिनेमा आठवतो, एक शिरसाट बारा भानगडी असं म्हणायला पाहिजे. हे शिरसाट पहिल्यांदा आमदार झालेले नाहीत, अनुभवी आमदार आहेत, त्यांना माहिती आहे भानगडी केल्यावर काय होतं, तरी सुद्धा ते भानगडी करतायत. आणि त्यांना संजय राऊत यांनी उत्तम पकडलं, त्यांचा एक व्हिडिओ viral केला. तर संजय राऊत यांनी यांना पकडलं म्हणजे व्हिडिओ पकडला. त्या व्हिडिओमध्ये हे शिरसाट दिसतायत, बनियानवर बसलेत, मांडी घालून गादीवर बसलेत बेडरूममध्ये, बाजूला बॅग आहे आणि बॅगमध्ये नोटांच्या थप्प्या दिसत आहेत. संजय शिरसाट यांनी हा व्हिडिओ नाकारलेला नाही.
त्यांनी असं म्हटलं की हे माझंच घर आहे, माझं बेडरूम आहे, माझ्या बेडरूममध्ये येऊन शूटिंग कोणी केलं हा प्रश्न तेच लोकांना विचारतायत. म्हणजे पैसे कुठून आले, बॅगेत नोटांच्या थप्पी कशा होत्या, या बॅगेचं तुम्ही काय केलं, काय करणार होतात, या प्रश्नांची उत्तर ते देत नाही. ते संजय राऊत यांच्यावरच चिडतायत आणि त्यांना धमकी देतायत की तुमच्यावर मी अब्रू नुकसानीचा दावा घालीन. आता हे शूटिंग कोणी केलं हे संजय शिरसाटांनाही माहित नाही. ज्या अर्थी शिरसाट यांच्या घराच्या बेडरूम मध्ये शूटिंग झालेलं आहे त्यानुसार हा इन्सायडर जॉब असणार, म्हणजे घरातल्या माणसाचं किंवा शिरसाट यांच्या निकटवर्तीय वर्तुळातल्या माणसाचं काम असणार. संजय राऊत यांचा हेर कोण आहे हा महत्वाचा मुद्दा आहे जो संजय शिरसाट सांगू शकत नाही. पण हेर कोण आहे, शूटिंग कोणी केलं हा पुढचा मुद्दा. तुम्ही अशा प्रकारे पैशाची बॅग का ठेवलीत बेडरूम मध्ये? मंत्री आहात तुम्ही, साधे आमदार नाहीत, मंत्री आहात. यामुळे मंत्रिमंडळाची बदनामी होते असं तुम्हाला वाटत नाही का? जेव्हा शिंदेंनी गद्दारी केली आणि हे लोक गुवाहाटीला वगैरे गेले, सुरत, गुवाहाटी, गोवा, तेव्हा हा आरोप झाला होता की यांनी खोके घेतले. त्या खोक्याचा काही भाग या बॅगेत होता का? पण अशा प्रकारे फडणवीस सरकारमधले मंत्री पैसे घेतात हे जनतेला कळलं. शिंदेचे जे सगळे आजूबाजूचे लोक आहेत किंवा विश्वासू आहेत, एवढे निगरगट्ट आहेत की माफी वगैरे मागायचं त्यांच्या गावी नसतं. संजय शिरसाट पूर्णपणे अडचणीत आलेले आहेत. शिंदेना, एकनाथ शिंदेना काय वाटतं हा महत्वाचा मुद्दा आहे नाहीये, त्यापेक्षा देवेंद्र फडणवीसांची लाज यामुळे गेली आहे, त्यांच्या मंत्रिमंडळाची लाज गेलेली आहे, त्यामुळे ते काय कारवाई करणार हा प्रश्न आहे. त्या व्हिडिओमध्ये एका हॉस्पिटलच्या कार्यक्रमात संजय शिरसाट असं म्हणतायत, तुम्ही पैशाची चिंता करू नका, गरज लागली तर मी बॅग पाठवून देईन. बघा मंत्री काय म्हणतोय. संजय शिरसाट यांनी सावध राहायला पाहिजे होतं, कारण त्यांची उच्चस्तरीय चौकशी सुरू आहे आणि ही चौकशी मुख्यमंत्र्यांनी लावलेली आहे. मुख्यमंत्री शिंदेच्या एकाही नगाला वाचवत नाहीये, ते लक्षात घ्या, एकाही नगाला वाचवत नाही. त्यांचं जे हॉटेलचं प्रकरण होतं, त्यांच्या मुलांनी 120 कोटीचं हॉटेल 65 कोटींना विकत घेतलं, त्यामुळे बोंबाबोंब झाली, त्यांना या डीलमधून विड्रॉ व्हावं लागलं वगैरे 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 अनेक आरोप झाले. विधानसभेत सुद्धा गाजलं हे प्रकरण. या सगळ्या व्यवहाराची उच्चस्तरीय चौकशी फडणवीसांनी सुरू केली आहे. खरं तर शिरसाटांनी सावध व्हायला हवं होतं, पण ते सावध नाहीयेत, आणखीन बॅगा दाखवतायत. आत्ताचा व्हिडिओ काही जुना आहे माहित नाही, पण तो viral तर झालेला आहे आता. इम्तियाज जलील जे MIMचे आमदार होते यांनी आरोप केला की अनेक जमिनींची खरेदी या संजय शिरसाट आणि त्यांच्या मुलाने केलेली आहे. यामध्ये MIDC मधल्या जमिनी आहेत, यामध्ये औरंगाबादच्या जमिनी आहेत. कायदे तोडून ही खरेदी केली आहे असा जाहीर आरोप त्यांनी पत्रकार परिषदेत केला. त्याचीही चौकशी होऊ शकते. संजय शिरसाट चारही बाजूनी अडकलेले आहेत. ज्यांची संपत्ती गेल्या 5 वर्षामध्ये 19-20 पटीने वाढली, त्यांच्याविषयी संशय हा वाढणारच की ही मालमत्ता आली कुठून याची चौकशी झाली पाहिजे. यांना ईडी लावलं ना ते तुरुंगातच जातील. म्हणूनच ते भाजप बरोबर गेलेले आहेत ना, तुरुंगात जाऊ नये म्हणून. म्हणजे एक तर तुरुंगात जाऊ शकतो माणूस किंवा भाजपमध्ये जाऊ शकतो. पण आता फडणवीसांची सहनशक्ती संपलेली दिसते. त्यांनी यांची चौकशी लावलेली आहे. चौकशीत हे दोषी ठरले तर त्यांच्यावर कारवाई होऊ शकते, त्यांचं मंत्रिपद जाऊ शकते. eknath shinde यांची कोंडी झाली आहे, ते भिरभिरले आहेत. ते परवा बुधवार गुरुवारी दिल्लीला जाऊन आले अमित शहाना भेटायला. उदय सामंत यांनी पत्रकारांना सांगितलं, महाराष्ट्राच्या विकासाची चर्चा शिंदे दिल्लीला गेले होते. महाराष्ट्राच्या विकासाची चर्चा करण्यासाठी की स्वतःच्या विकासाची हे आपल्याला सांगता येणार नाही. पण तुम्हाला काय वाटतं, शिंदे अमित शहाना तातडीने भेटायला गेले, यामध्ये विकासाची चर्चा होते? कशासाठी गेले की एक तर संजय शिरसाटना इन्कम टॅक्स नोटीस आलेली आहे, या सगळ्या भानगडी चाललेल्या आहेत. अमित शहांकडे रोज महाराष्ट्राचा रिपोर्ट जातो आणि त्यांना प्रत्येक गोष्ट माहीत असते. त्यामुळे अमित शहानी संजय शिरसाट आणि sanjay gaikwad यांच्या उपद्व्यापाविषयी काही विचारलं नसेल ही शक्यता नाही. शिंदेना उत्तरं द्यावी लागली असणार, म्हणून बाहेर आल्यावर शिंदेचा चेहरा कसा होता ते बघा तुम्ही. काही बोलत नाही शिंदे आता. म्हणजे हिंदी सक्तीच्या प्रश्नावर काही बोलले नाहीत, त्यानंतर मीरा भाईंदरच्या प्रश्नावर काही बोलले नाहीत, त्यानंतर संजय गायकवाडच्या प्रश्नावर काही बोलले नाहीत, आणि आता या ज्या 12 भानगडी आहेत शिरसाटांच्या त्याच्यावरही काही बोलले नाहीत. अमित शहांकडे जाऊन त्यांनी अमित शहांना काय समजवायचा प्रयत्न केला हे जनतेला सांगावं.
कमी बुद्धीच्या लोकांना ऐपतीपेक्षा जास्त मिळाल्याची उदाहरणे म्हणजे eknath shinde, sanjay gaikwad, sanjay shirsat, Dada Bhuse, Gulabrao Patil, Sandipan Bhumre, Rane company होय. किरीट भाऊ फडणवीस, आपण अनिल देशमुखांना ऐकू बोलण्यावर विश्वास ठेवून तुरुंगात डांबले. मग आता तर पुराव्यासह शिरसाट सापडले. मग आता शिरसाटांना कोणता न्याय लावणार? ज्याचे जैसे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. मंत्री शिरसाट, माया जमवली भरमसाठ.
भाजपने यांना रस्ता दाखवला पाहिजे. किरीट सोमय्या आता गप्प का बसलाय? कुठे लपून बसलाय? गायकवाड, शिरसाट आणि संदीपान भुमरे हे बहुतेक बीजेपीमध्ये जाण्याचा विचार करत असेल. ते जाऊ नये म्हणून त्यांना वाचवण्यासाठी अमित शहाकडे गेले असतील. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.